बघा भोगीचा बाजार, फुल्ल बाजार भरलेला आहे फुल्ल. थोडं खरेदी केलंय मी, पण आता सगळंच खरेदी करू शकत नाही. थोडी भाजी राहिली घ्यायची. ते सून आणि मुलगा त्यांचं ते घेऊन येतील भाजी. थोडी केले खरेदी. काय होते माहिती का, मोबाईल पण हातात घेता येत नाही, त्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ केलेला नाही. लक्ष्मीपुरीतला बाजार आहे. गरम व्हायला लागलं आता, गरम. होय, सेल्फी स्टिक घेणार आहे माहिती का Minaxi Burud आता. हां, व्हिडिओ करायला त्याला टच व्हायला लागलं ना मोबाईल. आज खरं म्हणजे मिसळ खायची होती, पण जाऊ दे आता. मिसळ बिसळ खाते. लोक बघतात तोंडाकडं, काय करायला लागली बाई म्हणून. बघू तिकडे जाऊ दे, आपलं काम आहे ते आपण करत राहायचं. कोणी तोंडाकडे बघू द्या, कुणी नावं ठेवू दे. लय गर्दी होती म्हणून व्हिडिओ नाही मला करता आला. रविवारचा बाजार आणि उद्या भोगी ना, त्यामुळे बाजारात बाजार. वरण्याच्या शेंगा 40 रुपये पावशेर, वाटाणा 20 रुपये पावशेर, कांद्याची पात पण तशीच महाग आहे.
घातलायस का हातामध्ये?
बघ पावणे 1 वाजला. व्हिडिओ कॉल ना ब्लॉक करायला लागले.
होय का?
हो, चॅनल आहे माझा युट्यूब. विचारायला लागलं पुन्हा व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल नाही. खरोखर आता वाटतंय की सेल्फी स्टिक असते की बरं झालं असतं, सगळीकडे फिरवलं असतं ना. गरम झालंय गरम. कोण काय खाते, भेळ खायला लागत बघा तिथं आजीबाई. लई गर्दी.
काय शूटिंग करताय?
बारक्या बारक्या शेंगा नाही का त्या चुनुल्या शेंगा वाटाण्याच्या. काय नाही असं नाही, सगळं आहे विकायला. काय घेणार नव्हती बाजार जास्त. आता डायरेक्ट बस स्टॉपला जायचं. इथं कुठं तरी का नाही मिसळ प्रसिद्ध आहे हो, म्हणून जाणार होती मिसळ खायला. पण जाऊ द्या आता,
शेवट बाजार करत
हात पण दुखायला लागला मोबाईल धरून. मला काय वाटलं अगोदर मोबाईल मला सापडना, म्हणलं हरवला वाटतं मोबाईल.
सदवा निसतात ते
मालवा.
बस कोबीज फ्लावर.
थोडंसं केलंय खरेदी. वांगी काय घेतली नाही, त्यांची त्यांना आणू द्या. आता राहिलेलं बाजार बाजार घेऊन फिरायचं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही ती. आणि आपली 11 नंबर चालायचं असते आपल्याला दोन पायाने, 1 2 1 2 करत. भरपूर बाजार, भरपूर फुल्ल बाजार. हे बघा, आता नळ कुठं बघायचं.
चप्पल तुटली वांग.
कुठलं चौथ्या पोराचं.
या चिक्कू बिक्कू पडले. चला चला पुढे.
इथं दत्ताचं मंदिर आहे आतमध्ये. बघा, तुमच्या ओळखीचं कोण आहे का? माझ्या तर ओळखीचं कोणच नाही, मला कोणच भेटत नाही ओळखी. कुठं किती पण फिरू काय, मी अख्खं कोल्हापूर जरी फिरले ना तर माझ्या ओळखीचं मला कोण भेटत नाही. एवढे 25,000 सबस्क्रायबर आहेत, एक सुद्धा मला भेटत नाही, एक सुद्धा. मला आता रस्ता ओलांडून जायचा आहे. या व्हिडिओच्या नादात नाही. आता बघा, मी जाणार आहे आझाद चौकात बसला बरं का, कंदलगावची बस आझाद चौकात येते. आता आझाद चौकात बसायचं, गाडी भेटेल त्या गाडीने जायचं. माझ्या लेकरांची भांडणं. सकाळी घरातून येताना उपीट खाल्लेलं होतं ना, त्यामुळं काही खाल्लं नाही मी. मला खरं म्हणजे मिसळ खायची होती. तिथं का नाही एका ठिकाणी मिसळ प्रसिद्ध आहे लक्ष्मीपुरी, पण आता कुठं शोधत बसू. आणि एवढा बाजार घेऊन हिंडायचं म्हणलं की लय वैताग होतो. बाजार म्हणजे 2-4 भाज्या घेतल्या. बस येईल आता कंदलगाव. आता मी साडी खरेदी केलेली आहे, तुम्हाला आवडते का नाही काय माहिती, मला तर आवडले. सरप्राईज आहे सुनेसाठी, घरात कुणाला माहिती नाही. सरप्राईज सरप्राईज गिफ्ट. बघा इथं रुपा मावशी, मी इथे एकदा लस्सी पिलेलो, पण आता नाही. बस जर गेली ना तर सगळा घोळ व्हायचा, त्यामुळं नो नो नो. सुभाषनगर नाही, जवाहरनगर नाही, कंदल. तर चला, बाय बाय. व्हिडिओ इथं स्टॉप करते.